नमस्कार, नागपंचमीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. माझ्या सिद्धीने सुंदर असं नागाचं चित्र काढले आणि त्याची पूजाही तिने केली आहे, त्याला नैवेद्यही ठेवला आहे. तिचं ड्रॉइंग फारच सुंदर आहे. तर मीही घरातली दिवाबत्ती आटोपली आणि आता मला करायचा होता खास नैवेद्य.
आपण आत्ता करतोय नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंडे. त्यासाठी मी ही डाळ अर्धा तास भिजत घालून घेतलेली आहे आणि आता मी कुकरमध्ये ही शिजून घेते.
तर याला काही ठिकाणी पुरणाचे दिंड बोलले जातं, आमच्याकडे याला कानवले बोलतात. तर आपण त्याची रेसिपी आज पाहणार आहोत. याला जसं आपण पुरण करतो त्याच पद्धतीने पुरण करून घ्यायचं आहे, पण मी आज पुरण थोडं वेगळं बनवलं आहे, डाळ भिजून बनवलं आहे, म्हणजे पटकन डाळ माझी शिजली गेली. आणि आता आपण त्याच्यामध्ये गूळ वगैरे किसून घालूया. तर आता आम्हाला आज चाकू हातात घ्यायचाच नव्हता, काही कापायचं नव्हतं, तर मी असं चमच्याने गूळ काढून घेतला. मला हवा आहे तेवढा गूळ मी किसून घेतला आहे चमच्याने. आता जे डाळीचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी असं पुरणाची जी चाळण आहे त्यांनी ते काढून घेतलं आणि परत त्याच कुकरमध्ये डाळ लावून आता गूळ घालून आपल्याला हे पुरण गरम करून घ्यायचं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेतला आहे. मी छान असा लाल रंगाचा गूळ वापरला आहे, याने जो आपलं पुरण तयार होतं त्याचाही रंग फार सुरेख दिसतो. सफेद गूळ घातला की त्याची टेस्टही वेगळी लागते आणि रंगही त्याचा असा सफेद होतो. तर या गुळाने टेस्टही खूप छान लागते. जसं जसं पुरण गरम होतं त्याला पाणी सुटतं गुळाला, नंतर त्यास व्यवस्थित आटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड आणि थोडंसं चवीपुरतं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि असं सुके होईपर्यंत हे डाळमध्ये गूळ आपल्याला चांगला मिक्स करून पुरण बनवण्यासाठी शिजून घ्यायचं आहे. आणि मी याआधी सांगितलं, असं घट्ट झालं की त्याच्यामध्ये चमचा उभा राहतो, तेव्हा समजायचं की आपलं पुरण छान झालं आहे. तर आता माझं पुरण झालं आहे. गरम गरम तुम्ही चाळणीवर करून घेतलं की पुरण करायलाही वेळ लागत नाही. तर मी आता तुम्हाला दाखवलं आहे, असं चाळणीवरती मी चमच्याने पुरण ही जी शिजवलेली डाळ आहे ती घालून घेतली आणि आता याचं जे वाटून तयार होणार आहे त्याला पुरण म्हटलं जातं.
तर आता मी सगळं पुरण पहिलं वाटून घेते, चाळणीवरच करते. जर थोडंसं जाडसर भाग आपला राहिला, कारण माझी घरची डाळ आहे, तर कधी कधी घरची डाळ असली तर पूर्ण डाळ शिजत नाही, त्यामुळे मी आज पहिली तिला भिजत घालून घेतली होती. थोडं बाहेरच्या आणि घरच्या डाळीमध्ये फरक पडतो.
अशा पद्धतीने पूर्ण पुरण मी वाटून घेतले. जे जाडसर राहिले हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि पाहू शकता असं मस्त मऊसूत पुरण आपलं झालंय, हे पाहू शकता. आणि छान असा त्याचा गोळाही बनतोय, एकदम छान परफेक्ट पुरण झालंय आपलं. तर आता आपण याचे बनवूया, कानवलेही म्हटलं जातं आणि
काही ठिकाणी दिंडेही म्हटलं जातं. तर आता पीठ मळून घेऊया. यासाठी मी अगदी थोडीशी त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेतली आहे. मी थोडंसं पीठ मऊ करून घेते आणि छान मऊ झालं का आपण दिंडे करणार आहोत. तर आता माझं पीठ मळून झाले, आता आपण दिंडे करायला घेऊया. दिंडे करताना असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे ते फार जाड होणार नाहीत किंवा फार पातळही होणार नाही. आणि गोल छोटी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर मी आता छोट्या आकाराची चपाती लाटून घेते. चपाती लाटून झाली की तुम्हाला मी दाखवते ते कसं करायचं आहे ते. पुरणाचे हे उकडीचे दिंडे आज नैवेद्याला ठेवायचे, कारण आज भाजलं जात नाही, तवा आमच्याकडे मेन म्हणजे टाकत नाही, त्याच्यामुळे जरी केलं तर कढईत करावं लागतं किंवा असं खोलगट पॅनमध्ये करावं लागतं. छोटी चपाती लाटून घेतली मी, कडेने थोडीशी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे फोल्ड करताना फार जाड आपला हा दिंड्याचा प्रकार होणार नाही. तर मधोमध असं पुरण भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला घडी घालायची आहे. तर मी कशा प्रकारे घडी घातली तेही पाहून घ्या. पहिला फोल्ड एका साईडने करायचा, नंतर दुसऱ्या साईडने एक फोल्ड करायचा. तो फोल्ड अशा प्रकारे बसला पाहिजे की आतलं जे पुरण आहे ते व्यवस्थित बंद झालं पाहिजे, जेणेकरून ते फुटणार नाही आणि बाहेर येणार नाही. आणि अशा प्रकारे आपण हा पॅक करून घेतले, मागून पूर्ण प्लेन राहतं. तर अशा प्रकारे मी हा दिंडा तयार करून घेतला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला दुसराही गोळ्याचे दिंडे करून घेते. आपण 4-5 दिंडे झाले की मग ते आपण शिजायला ठेवणार आहोत. म्हणजे एकसाथ आपले 5-6 दिंडे बरोबरच वाफेवरती शिजले जातील.
तर तुम्ही काय केले मैत्रिणीने आज? पुरणपोळी केली की दिंडे केलेत का याला आमच्याकडे खूप वेगवेगळे शब्द वापरले जातात. आम्ही गावी याला कानवलेच बोलतो, पण शहरी भागाकडे कानवले म्हटलं का पटकन समजत नाही, ते दिंडे शब्द वापरतात. प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या प्रथा असतात किंवा वेगवेगळे त्याला शब्द दिलेले असतात. तर ठीक आहे, कानवले काय आणि दिंडे काय प्रकार एकच आहे, फक्त करण्याची पद्धत प्रत्येकाची कशी आहे ती वेगवेगळी असते. तर मी तुम्हाला माझ्या पद्धतीचे दाखवलेत. करायला एकदम सोपे आहेत. आजचा उद्देश एवढाच की एक तव्यावर तवा टाकून पुरणपोळी आमच्याकडे बनवत नाही, म्हणून हे असं उकडीचे पदार्थ आम्ही बनवतो आणि हाच नैवेद्य आम्ही नागदेवतेला ठेवतो किंवा आपल्या मंदिरामध्ये हाच नैवेद्य ठेवला जातो. तर मी आता याच पद्धतीने तुम्हाला करून दाखवले दुसरे. छान असं पातळ, मध्ये थोडंसं जाड राहिलं तर चालेल, पण कड मात्र पातळ करून घ्या, कारण मधोमध आपलं पुरण राहतं आणि जेव्हा आपण वरून घडी घालतो तर एकावर एक 4 वेळा ते येतं, त्यामुळे तो पदर शक्यतो पातळ असेल ना की मग दिंडा खायला छान वाटतो. तर अशा पद्धतीने मी आता 4-5 करून घेतलेत. तर आता ते वाफेवर मी कसे शिजायला ठेवले तेही तुम्हाला दाखवते. यासाठी एक पातेलं ठेवले, गॅस पेटून त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवले. तर अर्धा टोप मी पाणी ठेवले, त्यामध्ये पुरण केलेलीच चाळणी मी घेतली आहे आणि त्यावर मी केळीचं पान ठेवले. आता केळीचं पान कशासाठी ठेवलं आहे का, हे जे कानवले आहेत हे त्या चाळणीला चिकटू नये म्हणून मी केळीचं पान ठेवले. तुम्ही याला हवं तर थोडंसं तेलही लावून घ्या, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. तर मी आता जेवढे झाले तेवढे ठेवलेत. आपण जसे जसे होईल तसे तसे वाफ लागन या पद्धतीने कानवले ठेवून घ्यायचे आहेत आणि याला परिपूर्ण व्यवस्थित झाकण लावायचं आहे, जेणेकरून याची वाफ बाहेर जाणार नाही. तर मी आपले कानवले जास्तीत जास्त कसे बसतील या पद्धतीने जागेची अरेंजमेंट करून ठेवली, म्हणजे अजूनही जसे जसे होतील तसे तसे आपण याच्यावरती ते ठेवून घेऊया. तर आधीचे जे कानवले आपण बनवायला ठेवलेले आहे त्याला हलकासं तुम्ही ब्रशनी किंवा हाताने तेल लावून घ्या आणि मग त्याच्यावर दुसरे कानवले ठेवा, म्हणजे जेव्हा आपण कानवले काढतो तेव्हा ते एकमेकाला चिकटणार नाही. आता सगळ्यांनाच हे उकडीचे कानवले आवडतील असंही नाही, म्हणून मग मी थोड्याशा त्या खोलगट पॅनवरती अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या करून घेतल्या, कारण तवा मोठा असला की आपण छान मोठी पोलपट भरून पोळी लाटली जाते. पण मी आता अगदी या छोट्या छोट्या केल्यात, का तर तवा टाकायचा नव्हता म्हणून. आणि याच्यावरती मी अशा छोट्या छोट्या पोळ्या करून त्या भाजून घेतल्यात. मस्त टम्म पोळ्या फुगल्यात, पाहू शकता तुम्ही. खूपच छान पोळ्या झाल्यात. तर अशा 6-7 पोळ्या आणि 6-7 दिंडे असे दोन्ही प्रकार मी एकाच पुरणामध्ये करून घेतलेत. आणि आजचा आमचा हाच नैवेद्य आहे. अगदी आमटी किंवा तळण वगैरे काही केलेलं नाही, कारण वाटायचं नव्हतं, कापायचं नव्हतं, मग ते करणार कसं, त्यामुळे त्या गोष्टी आम्ही आज टाळल्यात. तर आज असं छान दूधपोळीच खाणार आहोत आणि देवालाही हाच नैवेद्य आमचा जाणार आहे. खरपूस पोळ्याही झाल्यात आणि एकीकडं माझे हे दिंडे कानवले मस्त वाफेवरती शिजून रेडी झालेले आहेत. तर आता आपण देवाला नैवेद्य ठेवूया आणि ताटामध्ये कशा प्रकारे हे खायचे तेही तुम्हाला दाखवते. तर मस्त आता हे सगळे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम कानवले एका प्लेटमध्ये काढले, त्यावरून असं छान साजूक तूप घालायचं आणि मग हे खायचे. खूप अप्रतिम लागतात आणि खूपच छान झालेत. तर तुम्हाला दिंडे आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. कमेंट करायला विसरू नका आणि जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा.